हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि खूप अशी छान मस्त काळ्या मसाल्याची भाजी बनवत आहे. म्हटलं चला व्हिडिओ पण शूट करूया की तुम्हाला आयडिया येईल माझी भाजी कशी असते, कशी बनवते. आणि भाजी बनवायचं असलं ना आधी सगळ्याला विचारावं लागतं कोणाला कशी भाजी करावा, हा मेन प्रश्न असतो. काळी करावा की पिवळी करावा, सुकी करावा की पातळ करावा. आणि सगळ्याला विचारावं लागतं, कोण म्हणतं सुकी कर, कोण म्हणतं पातळ कर. करायचं तर असतं आपल्याच मनाने, आपण आपल्याच पद्धतीने ठरवत असतो, पण आपण एक विचारत असतो काय करू काय नाही, सांगतो सगळे सांगतात, पण हां निर्णय आपणच घेतो असं होतं. तर म्हटलं चला काळ्या मसाल्याची मस्त शेवग्याची भाजी करूया. आणि तुमच्या दादाने खूप असं छान हिरवागार आणि मस्त असं ताजा शेवगा आणलेला होता. तर मग मी त्याची म्हटलं चला काळा मसाला बनवूया. तर काळा मसाला आधी तव्यावर सगळा भाजून घेतला, तुम्ही तर बघितलेला आहे. आणि मग मिक्सरमधून काढून घेतला, कढईमध्ये तेल टाकलं, कढीपत्ता चांगला तडकला आणि मग नंतर एक टोमॅटो चिरून टाकलेला आहे. आणि त्यात थोडंसं मीठ टाकलं की ज्यामुळे ट टोमॅटो जे आहे ना आपल्याला लवकर असं मस्त छान असं परतून निघतं. आणि टोमॅटोमुळं काय होतं, भाजीला अशी मस्त आंबट चव येते थोडीशी, आणि लई नाही पण छान लागते. आणि कसं लिंबू कधी कोणाला लिंबू पिळालेलं भाजी कसं पित्त वगैरे होतं तर ना टोमॅटो टाकत असते मी, की ज्यामुळे पित्त वगैरे होत नाही आणि भाजी मस्त अशी आंबूस लागते खायला. आणि बघा मस्त छान असं टोमॅटो परतलेला आहे ना, इतकं छान असं मस्त शेवगा होतो. आणि शेवगा खाल्लेला खरंच चांगला हेल्दी पौष्टिक पण असतो आणि भाजी पण एकदम भारी लागते शेवग्याची. तर हा बघा हा शेवगा चांगला व्यवस्थित चिरून वगैरे घेतला, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यात टाकला आणि मीठ वगैरे टाकलं आणि छान असा मस्त परतून घ्यायचा आपल्याला. तर अशी शेवग्याची भाजी बघून आहे ना कधी होती आणि कधी खाऊ असं होतं, इतकी छान लागते. आणि शेवग्याची भाजीसोबत भाकर, ज्वारीची म्हणा, बाजरीची म्हणा किंवा भातसुद्धा खूप छान लागतो. तर तुम्ही पूर्ण बघा, इतकी छान अशी मस्त भाजी होती आणि नक्की करून बघा आणि मलासुद्धा कमेंट करून सांगा की कशी झाली कशी नाही. थोडासा गॅस फुल केला आणि शेवगा चांगला तेलामध्ये मस्त परतून घेतला. आणि हा जो मसाला होता ना माझा काढलेला, तर तो मिक्सरमधून मी बारीक करून घेतला आणि त्यामध्ये टाकलेला आहे मसाला. आता आपल्याला ना असं चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे, कारण मसाला जेवढा परततो ना तेवढी भाजी खायला चांगली लागते. आणि मसाला चांगला खरपूस परतला ना की भाजीची टेस्टच काही औरच असते. तर बघा आपला मसाला असा मस्त परतोय आणि मसाला असा भाजलेला असला ना त्याला टाकलं तरी लगेच तसं त्याला कडाने तेल सुटल्यावर होतं आणि दिसताना इतका भारी दिसतोय ना. तर आणि मी जेव्हा काळ्या मसाल्याची भाजी करते ना तर दीदी दादू इकडून येता जाता म्हणणार, मम्मी भाजीचा लई छान वास येतोय, इतकी मस्त भाजी झाली, लईच भारी होणारी भाजी. आणि सगळे आवडीनं खातात भाजी, खरंच आहे. आणि नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करा आणि असाच मसाला काढा जो मी ह्या भाजीमध्ये टाकलेला आहे. डाळ, खोबरं, लसूण, आलं, हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि लाल मिरची पावडर थोडी तरीला आणि मसाला टाकायचा आपला जो घरी बनवलेला असतो ना तो मसाला. आणि माझा जो मसाला आहे ना तो खूप छान लागतो, मला आईनं दिलेला होता. नेमका आता माझा मसाला पण संपलेला आहे. थोडीशी हळद वगैरे टाकली आणि दुसरं मी काही टाकत नाही, खोबरं वगैरे टाकायचं आणि मस्त भाजून घ्यायचं. दोन कांदे गॅसवर भाजून घ्यायचे की ज्याने भाजीला असं मस्त काळा कलर येतो. आणि ह्या पद्धतीने आपला असा मसाला केलेला आहे बघा. आणि बघा भाजी किती छान दिसत आहे ना. आता चांगली परतून घेतली मी, हळद वगैरे टाकली ना भाजीला लगेच वेगळाच कलर येतो. आणि आता आपल्याला हवं तसं पाणी वगैरे टाकायचं. कोथिंबीर टाकलेली आहे. आणि माझ्याकडे तुम्हाला सांगते कधी कधी तर कोथिंबीरसुद्धा राहत नाही भाजीला, पण तरी इतकी छान अशी मस्त भाजी होते का बस. आणि घरात तुमचे दादा म्हणजे असे एक जण नाही, आणि माझे घरातले तर घरातले माझ्या फ्रेंडलासुद्धा माझी काळे मसाल्याची भाजी खूप आवडते आणि खरंच छान होते, मलासुद्धा आवडते. तर नक्की तुम्ही करून बघा आणि मलासुद्धा कमेंट करून सांगा कशी होते कशी नाही. आणि मग मसाला वगैरे चांगला परतला आणि मग त्यामध्ये पाणी टाकले. आणि आपल्या शेंगा कशा आता आपण अगोदर मी शिजून वगैरे घेत नाही, त्यामुळं कसं आहे डायरेक्ट रशामध्ये शेंगा शिजताना थोडंसं पाणी मी जास्त टाकणार आहे, कारण पाणी जादा टाकलं तर शेंगा पण शिजतात. आणि अगोदर शेंगा शिजून घेतल्या ना तर ती भाजी मला एवढी नाही आवडत, कारण थोडीशी मग ते रसामध्ये जास्त एवढा आरक वगैरे उतरत नाही आणि एवढी टेस्टी लागत नाही. पण अशी जर भाजी केली ना खरंच खूप टेस्टी लागते. तर नक्की करून बघा आणि मला पण कमेंट करून सांगा कशी होती कशी नाही. आणि हे बघा दिसताना काय भारी दिसत आहे ना. आणि असं होतं कधी शिजते आणि कधी खाते ती. तर मला हवं तेवढं मी पाणी टाकलेलं आहे, तुम्हाला पण जसं हवं तसं तांब्याभर पाणी टाका किंवा एक दीड तांब्या पाणी टाका, म्हणजे अर्धा ग्लासभर पाणी आत भाजी शिजण्याला जातं आणि तांब्याभर पाणी आपल्याला राहतं, कारण खटल्याचं घर असतं, मुलं मोठी असतात, चुरून वगैरे खातात, भातामध्ये रसा वगैरे करून खातात, म्हणजे असं असतं. तर बघा छान अशी मस्त भाजी आपल्याली टाकून दिलेली. आता मस्त हिला छान असं शिजू द्यायचं, एवढी भाजी केलेली आहे मी. आणि भाजी केल्याच्या नंतर आम्ही जेवायला वगैरे बसलो. आणि हे बघा एवढी म्हणजे मी नाही बसले जेवायला, तुमचे दादा आणि ते जेवून गेले तर त्यांनी एवढी भाजी संपवली. आणि किती छान दिसते, भात वगैरे केला मस्तपैकी. आणि सकाळचं बटाटं होतं ते पण ठेवले. आणि नाही सकाळी दीदीने केलं तर मी पण सकाळीच भाजी केलेली आहे. आणि मग मी आता म्हणते बसली जेवायला, भात आणि भाजी घेतली, मला खूप आवडते आणि इतकी छान झाली का बस. आणि ते झाल्याच्या नंतर लगेच म्हटलं चला आता मस्त छान असं आहे ना चिवडा बनवूया मुलांना. दीदी आपली सकाळी कॉलेजला जाते आणि मग दीदीला कसं आहे कॉलेजला सकाळी सकाळी माझा क्लास असतो, त्याच्यामुळे मला जमत नाही डबा वगैरे करायला. तर मग म्हटलं थोडासा चिवडा वगैरे केला आणि तिला स्नॅक्सला नाश नाश्ता वगैरे बाहेरचं खाल्ल्यापेक्षा बेस्ट आहे. तर म्हणून मी असं चिवडा दरवेळेस काही ना काही करत असते. मागच्या वेळेस मी पोह्यांचा चिवडा बनवला होता आणि तो पण खूप छान झालेला होता. तुम्हालासुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे मी, जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. खूप असं छान पोह्यांचा चिवडा बनवलेला होता. तर आता तुमच्या दादाने मुरमुरे आणले, भडंग मुरमुरे, आणि मला म्हणे बनव तिला चिवडा. काही सामान नव्हतं, थोडंसं सामान होतं, तेवढ्या वस्तूमध्येच हा चिवडा मी बनवत आहे. आणि मुरमुरे वगैरे होते ना तरी पण कसे निवडून वगैरे घेतले मी, चाळणी घेतली, चाळणीमधून चांगले चाळून गाळून वगैरे घेतले, बघून घेतलं काही खराब वगैरे आहे का. आणि मग पातेल्यामध्ये तेल टाकलं, हळद टाकली आणि थोडीशी थोडीशी गरम करून घ्यायची की ज्यामुळे काय होईल असे मस्त असे कुरकुरीत होतात मुरमुरे. मग असे आता सध्या वातावरण असं गार गार आहे ना, पावसाचं सादळल्यावानी होतात मग ते. आणि थोडीशी गरम केले ना मग छान लागतात खायला पण. आणि अशी चिवडा जो आहे ना लवकर आपला सादळत नाही. आणि मग ह्या बघा सगळे मी असे व्यवस्थित आहे ना मुरमुरे चांगले परतून घेत आहे, इथं गरम करून घेते. आणि ना लसूण टाकायचा होता मला, पण नंतर ध्यानात आलं माझं सगळं झाल्याच्या नंतर म्हटलं जाऊ दे, नेक्स्ट वेळेस जेव्हा मी चिवडा बनवेन ना त्यामध्ये खूप असा सारा मस्त लसूण वगैरे टाकून मग छान असा चिवडा बनवेन. सध्या आपला हाय असंच आता केला होता मी. आणि दीदी माझा व्हिडिओ घेत होती कारण तिला तर खूप आनंद होता. तिला अशी दीदीला आहे तुम्हाला सांगते मी नुसते पिवळे मुरमुरे ना अशी गरम केलेले तेल टाकून खूप आवडतात त्यांना दोघांना खायला, दादूला पण आपल्या दीदीला पण. येता जाता मुरमुरे आम्हाला म्हणे पहिले आम्हाला मम्मी गरम गरम मुरमुरे दे खायला. आणि कुणाच्या मुलाला आवडतं असं नक्की कमेंट करून सांगा. आणि मुलं अशी एकदम मनसोक्त आनंदाने खाणारे असले ना आपल्याला छान वाटतं, करायला पण छान वाटतं आणि खाऊ त्यांना पण खायला छान वाटतं. तर बघा असे मी सगळा चिवडा जो आहे ना मुरमुरे गरम करून घेत आहे.
आणि ना मला कंटाळा आला म्हणून मी सगळं एकत्रच टाकून दिलं. शेंगदाणे अगोदर अगोदर ना असे कडक करून घेतले, मग कढीपत्ता, मिरच्या वगैरे, हळद सगळं त्यात टाकून घेतलं आणि परतून घेतलं. आणि माझा जो आवाज आहे ना तो खूप बारीक आलेला होता, म्हणून म्हटलं चला वरूनच व्हॉइस ओव्हर करूया. आणि बघा थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकली, तिच्याने मस्त छान असं लाल दिसन. फक्त माझं लसूण टाकायचं राहिलेलं आहे, तुम्ही नक्की लसूण टाकून करून बघा. कोल्हापुरी भेळ म्हणतात तशी होती ती, लागते खायला. तर नेक्स्ट वेळेस मी नक्की बनवेन तसाच. आणि आमच्या घरामध्ये चिवडा म्हणजे वर्षभर खाल्ला जातो, केला जातो, बाहेरचा आणून खाल्ल्यापेक्षा, कारण घरातल्या मुलांना आवडतं खायला. आणि ह्या बघा आता हे सगळं सामान याच्यात टाकून दिलं. आणि हा चिवडा तुम्हाला सांगते पंधरा दिवसात संपून जातो, लई दिवस पण राहत नाही. आणि पण बरं आहे बाहेरचं खाल्ल्यापेक्षा किंवा कुरकुरे वगैरे आणून खाल्ल्यापेक्षा हे खाल्लेलं बेस्ट आहे. आणि पंधरा दिवसाला का लागाना पण मग छान आहे. मी म्हणते मुलांना तुम्ही आठ दिवसात संपवा, पण बाहेरचं खाऊ नका, हे खाल्लेलं बेस्ट आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा असं काहीतरी ह्या चिवडाच नाही पण तुम्ही वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा मुलांना ट्राय करून देऊ शकता, घरातल्या आपल्या हेल्दी बनवलेल्या, आणि टिफिनला पण देऊ शकतात. लहान असो मोठे असो मुलं हेल्दी खाल्लेलं कधी पण बेस्ट. आपणसुद्धा कोणती गोष्ट खा पण हेल्दी खा. आणि आता मी ते चिवडा बनवत होते ना, नेमकं तुमच्या दादांनी काय केलं तर मला ना मका पोहे पण आणून दिले होते. आणि याच्यात मी शेव वगैरे काहीच टाकले नाही, कारण ना तुमचे दादा दुकानामधून शेव आयती घेऊन येत असतात. मीठ वगैरे टाकलं, साखर पण टाका बरं का, माझ्याकडून साखर पण टाकायची राहून गेली होती. आणि मस्त चांगलं कालवून घेतलेलं आहे. मुलं येता जाता येता जाता त्यांना वाटत होतं खावा, लगेच खायलाच लागत आहे, त्यांचं काही नाही असं. आणि मग नंतर ध्यान आलं की मका पोहे राहिलेले आहेत, म्हटलं आता एवढं कालवून घेते. आणि हे पूर्ण मिक्स वगैरे झालं की तेवढे आपले राहिलेले मका पोहे ना ते पण तळून घेते. आणि मला तर चिवड्या मला बाकीच्या कोणत्या गोष्टीपेक्षा ना मका पोहे ना सगळ्यात जास्त आणि खूप आवडतात. आणि इथे मी थोडासा आहे ना हे घेतलेला आहे, उभा ब्लॉग घेतलेला आहे, शूट केलेला आहे, कारण आहे ना मला शॉर्ट व्हिडिओसाठी पण बनवायचं होतं, पण मी टाकलंच नाही, कारण म्हणलं हा व्हिडिओ टाकला नाही तो टाकून काय करावा व्हिडिओ. आता हा जरा थोडासा अगोदरचा व्हिडिओ आहे, थोडासा लेट शूट करत आहे मी, कारण वेळ नसल्यामुळं आणि एडिटिंगचा टाईम नसल्यामुळं मी काही शूट केला नाही. आणि उपवास वगैरे आता श्रावण महिना चालू आहे, उपवास वगैरे जरी असलं मुलांना असं काही घरात असलं ना खायला बरं म्हणतं, कारण मग मुग मुलं कशी भूक लागल्यावानी असं करत असत, खाऊ खाऊ सुटल्यावानी. आणि मग खाय घरात काही खायला वगैरे नसलं ना तरी आपण त्यांना चिवडा वगैरे दिला तरी मुलांना बरं म्हणतं. तर मग मी त्यासाठी सुद्धा हा चिवडा उपयोगी येतो, तर नक्की करा आणि कसा होतो ते पण सांगा, तुम्ही कसं करता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आता मका पोहे सगळ्या शेवटी तळून घेते आहे बघा मी, कारण मला अगोदर ध्यान राहिलं नाही म्हणून.
आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.